आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आराई बागलाण तालुक्यातील आराई येथील ओंकारेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. येथील ओंकारेश्वर महादेव मंदिरात पहाटेपासून शिवभक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. एक लोटा जल सब समय का हल या शिवपुराण कथावाचक पंडित मिश्रा यांनी सांगितल्याप्रमाणे सर्व शिवभक्त शिवपिंडीवरती पाणी, बेल, फुले, दूध वाहत होते. शिवमंदिरात ग्रामपुरोहित चेतन चंद्रात्रे व निलेश चंद्रात्रे यांनी महादेवाला अभिषेक, रुद्राभिषेक, रुद्रयाग, सत्यनारायण पूजा इत्यादी विधी केले. मंदिरात उत्सव समितीच्या वतीने हरिभक्त पारायण श्री अनिल महाराज देवळेकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कीर्तनासाठी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दुसऱ्या दिवशी महाशिवरात्रीचा उपवास सोडण्यासाठी महादेव मंदिर उत्सव समितीच्या वतीने संपूर्ण गाव व पंचक्रोशीतील भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. महाशिवरात्री उत्सव यशस्वी करण्यासाठी महादेव मंदिर उत्सव समितीच्या सर्व सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी ग्रामस्थ व पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.